राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? दिवाळीच्या आज पण तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. आज धनत्रयोदशी आहे. लक्ष्मी मातेला विनंती करावी की सदा सुख समृद्धी आनंद ऐश्वर्य दे बाई आम्हाला. आणि छान आनंदमय वातावरण असायला पाहिजे घरातलं. जेही काही असो, खूप काही नसावं खूप काही असावं असं नसतं. जे आहेत त्याच्या सुख समाधान राहावं आणि समाधानी असावं. इकडं फक्त चिमण्यांचा आवाज येतो, चू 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 चू. आत्ता पण आवाज येतोय वरती. आणि इथे कावळे मामा येऊन बसतात, काव काव करतात. आज नाही केले. चला भेटू तुमच्या आजींना. डुगू दूध प्यायचंय? मग प्या, जावा जावा दूध प्या. सकाळी सकाळी डुगू काम करून आलेत आपल्या घरी. हा हा, काय काय बोलायचंय आता? काय काय कुठे गेला होता तू रात्री? रांगोळी वगैरे काढून झालेला आहे, सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मला ही काम म्हणजे पहिल्यापासून दिवाळीचं आमच्या आजी आजोबांच्या घरी जायचो आम्ही, आईच्या इकडं. पहाटे पाच वाजता दिवाळी सुरू व्हायची. आमच्या आजीने साडेचार चारला आंघोळ घालायची. दिवाळीचं लवकर उठून आंघोळ केली पाहिजे. तर आपल्या ह्या सोनचाफ्याला दसऱ्यामध्ये पण फुल उमललं आणि आत्ता आज धनत्रयोदशी आहे आणि आजही सकाळी सकाळी फुल उमललेलं आहे. तर झाडांना पाणी वगैरे सकाळी छान घालून घेतले, सगळ्या मस्त पाणी मारले सगळीकड. छकुलीचं चाललंय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चूल पेटवली आहे इकडं मगाशी, गार लागते म्हणून हे पोथं टाकले इकडं बसता येईल असं म्हणून. चुलीवर मस्तपैकी पाणी तापते आहे. दोन लाकडं घातले चांगले निबर, म्हणलं मस्त पाणी तापवावं कडक, आंघोळीला सगळ्याला द्यायला येते. छानपैकी सगळा सडा रांगोळी. असं पण आम्ही लवकर उठतो, पण आज आम्ही खूपच लवकर उठलोय सगळेजण. अक्का इकडं खराटा घेऊन फिरते नाही का, कलावती आजी इकडं काय त्यांच्यावरच्या डस्टबिनी फिजबिनी आहेत ते सगळं घासाघाशी करतात. सकाळी सगळे लवकर उठलेत. चिमण्यांना मगाशी दाणे पण टाकून झालेत इकडं. हे टाकलं भरून ठेवलं होतं, अर्ध झालंय. इथं चिमण्यांना दाणे टाकलेले आहेत. इकडचं पण लांबपर्यंत आपण झाडतो. म्हटलं कचरा पेटवून द्यावा, लई कचरा झाला तिकडं. जुली जुली इतकी गुणाची आहे ना जुली, खरंच जे अजूनपर्यंत तिनं कधीही कुणाला चावलेलं नाहीये. खूप गुणाची आहे बाय माझी, खूप गुणाची. हिची आई आहे ना एका रोड ॲक्सिडेंटमध्ये गेली होती आणि तिच्याजवळ हे पिल्लू बसलेलं होतं लोणावळ्याच्या तिकडं जाताना. तर एका सना सरांनी हिला घेऊन आले होते. तर हिला अडॉप्ट कुणी करत नव्हतं नाही का. तर ग्रुपवर होतं मग आलेलं की एक फिमेल कुत्री आहे आणि तिचं पिल्लू आहे. मी जुलीचा कधी फोटो टाकेल. तिचं पिल्लू आहे आणि ते पिल्लू कोणीतरी म्हणजे हे करा, आम्हाला सोसायटीमध्ये सांभाळू देत नाहीत म्हणत होते. तर मी जुलीला अडॉप्ट केलं होतं. <laughs> है ना जुली? जुली खूप भाग्यशाली आहे. आणि जुलीला वीस नके आहेत. मला आजोबा होते ना आपल्या, त्यांनी सांगितलं होतं की जुली खूप भाग्यवान आहे म्हणून. आणि भाग्यवानच आहे जुली. बघ कसं मारतीये मला. का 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 बोलून दाखव एकदा, बोलून दाखव, ऊ ऊ करून दाखव. हा करून दाखव. काय करू, घेऊ? हा तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या सगळ्याला. आणि असं नाहीये की मी कुत्र्यांना मांजराला हात लावलं तर हा हात धुवत वगैरे नाही, असं काही नाहीये. मी खूप सगळ्या गोष्टींची काळजी घेते, टच कशालाच करत नाही. आमच्या अर्ध्या कपाटामध्ये त्यांचेच औषध आहेत, हाय का नाही, कुत्र्या मांजरांची. हा आणि ह्यांची पण सगळ्यांची. मध्ये डॉक्टर बोलवले होते, डॉक्टरांनी सगळे इंजेक्शन वगैरे दिलेले आहेत. आपल्या घरातल्या मांजरांना पण रेबीचे इंजेक्शन दिलेले आहेत.
लूट गया है कोई लुटेरा के लूट गया।
रामकृष्ण हरी भामा, झाल्या आंघोळी तुमच्या सगळ्यांच्या? छकुली झाले का आंघोळ झाले? अरे राम राम रामकृष्ण हरी. सगळ्यांनी नवीन कपडे घातलेत?
हा.
छान छान दिसतोय कलर. हा काय नाव आहे माझं? ज्योती. ज्योती तुला शुभेच्छा. जय आजी. मला पण शुभेच्छा म्हण, म्हण मला शुभेच्छा. शुभेच्छा. कसं वाटतंय म्हण आजी? छान आहे, मस्त आहे तुझी पण गाऊन. सगळ्यांचे कपडे छान आहेत. काय चालेल, झाल्या का आंघोळ्या सगळ्यांच्या? झाल्या?
आई राम राम.
राम राम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि तू तर मावशे म्हणलं पाहिजे, गळ्यात माळ आहे तुझी विठ्ठलाच्या.
टूट गया है साथी हमारा हमसे छूट गया, दिल का खिलौना हाय टूट गया, दिल का खिलौना हाय टूट गया.
इकडं काय चाललंय बघ. हे आमच्या अनिताताई आणि आमची लक्ष्मी आजी इकडं. आणि बाकीचे लोक काय जिकडं तिकडं कामं करतायत, काय काय चालू आहे त्यांचं. पण ह्या दोघींचं काय करत होत्या तुम्ही दोघी?
हा?
काय करत होत्या तुम्ही दोघी?
अं, न- गाणं म्हणत होतो.
आणि तुला काय गाणं येतं? त्यांनीच गाणं तर सगळं म्हणलं, मी ऐकले.
हा.
तुला काय येतं म्हणायला?
मला काय येते अं, काय ग?
झालं.
थांब थांब. अं,
हा फरक लय छान घातलाय तू.
मी होय.
हा.
मावशीन दिला घालाय.
ए कुण्या मावशीने दिला ग घालायला? होय कलावती मावशी फराक दिला घालायला, लय छान फराक. आणि तुला नाकात घालायला दिलं होतं ते कुठे?
ते प- हरवून गेलं माझं कवाकडनं.
कस काय हरवलं तू आता?
सक सकाळीच हरवलं बाई.
अजून पैसे पण दिले नाहीत त्या बाईला आपण.
हं?
पैसे पण दिले नाहीत त्या बाईला अजून. तू हरवलं,
हरवलं, काय करू मग?
आता कस करायचं? हा सांग आता कस करू?
काय करू? काय करू मग सांग
काय करू आके सांग.
हा.
आता कुठून द्यायचे आखीनं पैसे?
देईन बाय मी. कुंक कुंक हे बघ, आंधळ्याला पैसा दे भगवान करीन आणि मग तुला देईन.
आंधळ्याला पैसा दे भगवान करेल. हा, चल करून दाखव, चल ये, चल ये. कसं करणार तू? दाखव, चल मला दाखव. हं. इकडे आहेत ना बसले, ह्यांच्याकडे पैसे आहेत का विचार. हा कशी करणार तू?
आंधळ्याला पैसा दे भगवान, आंधळ्याला पैसा दे भगवान.
काय ग माझी बाय, असं नाही ग माझी शोने, असं नाही म्हणावं.
आणि काय करत मग आपल्याला काहीच नाही, मग काय करायचं आपलं?
आके आहे ना?
आ?
ही कोण आहे?
अ?
ही कोण आहे?
अं, आखी आहे माझी.
मग आखी पैसे आहेत ना पैसे?
हाय ते ना, पण आखीचा आखेला लागतेत की.
तुम्हाला बी आहेत आकीकड, तुमचे पैसे आहेत आकीकड.
हा हा.
असं नाही मागायचं.
हा.
काय व्हायले, कंबर का दुखायला लागले? एवढा बेल्ट लावून तुझं कंबर का दुखतंय?
दुखत आहे ना बाई, उभा राहिलं लय दुखत मग.
चलून ये जा, सारखी बसती एका जागेवर, जा एक चक्कर मारून ये, पळ पळ. काठी द्याव.
इकडे जाऊ का इकडे जाऊ?
तिकडं जा, इकडं पायऱ्या येतं, इकडं नाही जायचं, तुला दिसत नाही. हा सगळेजण म्हणले आजी लय आगाव आहे, आजी अशी आहे, आजी तशी आहे, पण सगळ्यात गोड आणि सगळ्यात जास्त प्रेम करणारी ही आहे. ही मला सोडून राहिलीच नाही खरं सांगायला. काय त्रास आहे का ग बायानं तुम्हाला तिचा? हा
नाही नाही. लक्ष्मीचा आम्हाला काय त्रास नाही. नाही नाही.
ती लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे. अगं बाय ग, लय चालली तू, लय चालली, दमली तू
जाऊ का का बसू?
तुझ्या मनावर. सगळं माझं ऐकते. घरचे म्हणले आमचं ऐकतच नाही, असंच करत नाही, तसंच करत नाही, आठ दिवस झाला आंघोळच केली नाही.
माझं काय ऐकते काय माहिती बाई.
तसं नव्हतं झालं आई, तुमचा छंद घेतला होता तिने का मला आखी पैसे जायचे म्हणून, त्याच्यामुळे तशी करत होती ती.
हा चला, सगळे चांगले आहेत. आपली लक्ष्मी आजी बी चांगली आहे, आपली जया आजी बी चांगली आहे.
आमच्या आईला दादाला आशीर्वाद, शुभेच्छा दिवाळीची.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. होय जया आजी थांबा, जया आजी ज्योती कुठे आहे?
अ?
ज्योती कुठे? हा
कुठे कुणास ठाऊक?
<laughs> कुठे आहे ज्योती कुठे आहे? हा इकडे इकडे, ए मला बघ काय म्हणते, इकडे इकडे कशी हसते बघू बघू, हात काढ.
हा हा
हा सतत हसायचं मस्त. टाटा. अगं बाय तोंडाला पप्पी घेऊन टाटा बाय बाय. चला जाऊ का
जा बाई, तुझं काम आहे, तुला जायचंय.
मग? तुझ्यापाशी बसून राहू का?
हा नाही काय, नको राव माझ्यापाशी.
बसून राहू तुझ्यापाशी? सारख्या अंगावून हात फिरवल, माझ्या तोंडावून हात फिरवल, डोक्यावरून हात फिरवल, बसलं की लय जीव आहे आकीवर तुझा.
हं, हं.
हम्म
काय करते न नशिबाला काय करते आपल्या?
हा काय झालं तुझ्या नशिबाला? रोज तर लाडून जिलबी खाती की तू, हा मग अजून नशिबाला नाव उठवती?
खाते की. न नशिबाला म्हणजे आपलं नशीब फुटकीत.
कस काय फुटके आहेत नशीब?
नवरा नसतं का जागेवर राहिलं आपलं?
असं काही नसतं.
हं?
हम्म असं नाही म्हणायचं. हम्म